हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि इथे सत्यनारायणची पूजा ठेवलेली होती आणि पूजा थोडी दुपारीच होती, कारण की ते गुरु आता त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार ठेवत असतात, कारण की त्या दिवशी बऱ्याच पूजा असतात, मग त्यांना तिकडं पण जायचं असतं. तर मग दुपारची पूजा होती आणि सकाळी संध्याकाळी असली का थोडं भारी वाटतं, फ्रेश पण वाटतं. तर मग दुपारी असल्यामुळे मग संध्याकाळी आम्ही जेवणाचं म्हणजे जेवणाचं नियोजन संध्याकाळी ठेवलं होतं. म्हणजे पूजा झाल्याच्या नंतर मग स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली, चार वाजताच्या आसपास केली स्वयंपाकाला सुरुवात, कारण की स्वयंपाक वगैरे थोडं बाहेरच बनवायचं होतं. आणि बाहेर कशी आता इथं जागा आहे भरपूर, तर मग मस्त मजा पण वाटते बाहेर स्वयंपाक करायला आणि सगळ्यांनी जेवण वगैरे करायला बाहेरच मग भारी वाटतं. तर मग संध्याकाळी जेवणाचं नियोजन ठेवलं होतं आणि मग लवकर आधी पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग आणि वीरा मम्मी वीराला सपनाने घेतलं होतं आणि मम्मीकडे भार्गव होता. आणि लहान मुलांचं कसं अशा वेळेस खूप जास्त चिडचिड करत असतात, तर वीराला पण असंच होतं. मम्मीनी साडी वगैरे घातली ना तर लगेच रुसून बघते बसती. तुम्ही पुढं बघायलाच आता, तिने मला साडी वगैरे घातलेलं बघितलं तर लगेच रुस रुसली होती माझ्याकडं. आणि त्यांना असं म्हणजे लहान मुलांना असं वाटतं मेकअप केला ना कुठंतरी बाहेरच जायचं. आणि वीराला असं मेकअप वगैरे केला आणि कुठं बाहेर जर निघाला ना खूप खुश होती, पण मेकअप करून अर्धा एक तास झाला ना ती वाट बघते आता कुठं जायचं आहे का नाही, नंतर रुसून बसती. तिला इतकी फिरायची म्हणजे तिला असं वाटतं मेकअप केला म्हणजे आता कुठंतरी बाहेरच जाणार मम्मी घेऊन, त्यावेळेस ती खूप खुश होती. आणि मग तिला नेमकं तिचा मूड ऑफ झाला, तिला वाटलं मम्मी काय कुठे नाही ना आता बाहेर, मग रुसली होती माझ्यावर. तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. आणि मग रुसली का माझ्याकडे बघत नाही, येत नाही, हसत नाही, मम्मीकडं माझ्या मम्मीकडे थांबते, म्हणजे तिच्या आजीकडं पप्पाकडे जाते, माझ्याकडे येत नाही, असं करते ती. आणि मग त्याच्यामुळं मग कसं लहान मुलांच्या सोयीनुसारच आपल्याला. आणि मग गणपती बसवायच्या दिवशी मी साडी नव्हती घातली, ड्रेस घातला होता. तर मला एक कमेंट आली होती की कसं आहे म्हणजे पूजाच्या दिवशी साडी घालायला पाहिजे, म्हणजे बसवायच्या दिवशी साडी वगैरे घालायला पाहिजे होती जरी लहान बाळ असला तरी. तर सगळ्यांनाच साडी घालायला कोणाला नाही आवडत, उलट छान दिसतं साडी घातल्यावर. प्रत्येकाला आवड असते साडी वगैरे घालायची, तशी आम्हाला पण खूप आवड आहे, मस्त वाटतं साडी वगैरे घातल्यावर. पण कसं कधी कधी वेळ नाही भेटत, मुलं कधी कधी जास्त चिडचिड करतात. आणि गणपती बसवायच्या दिवशी मग थोडंसं बाकीचे पण घरात कामं पण असतात, मग ते सगळं करून लहान बाळांना बघून कधी कधी नाही पॉसिबल होत. आणि इथून मागं आम्ही जेवढे गणपती बसवले होते तिकडं पण, तर प्रत्येक व्हिडिओत माझी साडीच होती गणपती बसवायच्या दिवशी पण. आणि तर मग जसं पॉसिबल होईल तसं करावं लागतं लहान बाळ असल्यावर. आणि आता ह्या व्हिडिओत मी म्हटले साडी घातली तर याच्यावरती एकदा एकदा कमेंट आली होती मला की साडी घालत नाही, साडी नेसली नेसतात. तर ज्याच्या त्याच्या बोलीभाषेप्रमाणे जे ते बोलत असतात. मी साडीला आम्ही घालत घातली पण बोलतो, नेसली पण बोलतो, तसं काही नाही, ज्याला जे बो वाटतं तसं ते बोलतं. आता म्हणतील ते मराठी भाषेचं, तर तसं काही नाही, ज्याच्या त्याच्या गावानुसार ज्याच्या त्याच्या याच्यानुसार जे ते बोलत असतं.
तर फायनली आमची वाली पूजा आता कंप्लीट झाली आहे.
हम्म.
सत्यनारायण गणपतीजवळ मंडळापाशी. कसं वाटलं तुला पूजा? भारी केली आहे ना करून ना?
गुरुवारी पूजा करते.
हम्म, एकदम निवांत, असं काही नाही करते पूजाला.
हम्म.
आणि आता आम्ही दोघं प्रसाद बनवणार आहे मस्त. अशी आपण बनवा.
आली आता वीराला सांभाळा फक्त. चांगली पलटी मारती वीरा.
कुठे गेले तरी मम्मी आणि पप्पा? अगं बाई, पावर तोंडाची ॲक्शन,
डास का काय चावलं काय बाई लेकराला
मच्छर चावेल.
पावर का तोंडाची ॲक्शन, तोंडाची ॲक्शन पाय तिच्या.
ते किडा चावेल दिसतो मला. मच्छर बी असं नाही चावत.
हात चावला.
हाय ना, लय असे गठुडे आले.
नाही, रात्री जायली ती
रात्री चावेल, सकाळपासून गठुडे आले.
ती घरात आहे ना.
तर इकडे मिस्टरांना पूजेसाठी प्रसाद बनवते आता देवासाठी.
हम्म पहिला आता रवा आणि ते काय असतं ना, सव्वा सव्वा किती
हम्म.
सव्वा किलो का काय, सव्वा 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 किलोचं करावं लागतं.
सव्वा किलोचं करताय का?
हम्म मग जाऊ दे मग, सव्वा किलो करू का? सव्वा किलोच करू ना. जाणार येणार सगळ्यांना द्यायचं.
झाला का नाही प्रसाद?
प्रसाद चालू आहे. तांदूळ का लाग
झाला. हा
कुठं न्यायची निसायला? दमन नाही खाली सांडशी.
कोण सांगितले? बाहेरच घ्या ना मग निसायला,
टोकरा आण ना पूजा.
बाहेरच घ्यायची तांदूळ निसायला.
काय? हा, बाहेरच जायचंय. ती काय म्हणते, मी भात तिकडे चुलीवर टाकू का?
काय भात का
हा, भात तिकडं चुलीवर करून घे. मग इकडं सरा आमचं होऊन जाईल.
टाका ना.
ही टोकर ही नाही, ही नाही. ती बी घे ना. तो डबा ठेवील तो. नाही तर जाय डबा घेऊन मग. मग डबा काल देऊ एवढे भांडे. हा, मग ते टोकरी पोतून घे ना तिथे, म्हणजे धुवायला जायला चांगलं.
दरवाजा उघड रे, बाहेर घेऊन होतो मी.
हा?
चावला.
<laughs> आजीचा डोळा कसा करतीये.
डोला गेला, डोला गेला, डोला गेला.
ए वीरा,
तुळशीची पानं टाकावं लागेल त्याच्यात.
आजीचा डोला गेला, डोला गेला, डोला गेला.
वीरू, ए वीरुडी, मम्मा रुसली.
मामा काय म्हणते? जा बरं मामा का तू जा, जा तुझ्या मामाकडे जा, जा मामाकडे जा, जा, जा मामा माझ्या पिल्लूकडे जा.
बाहुली बाई मम्मा का म्हणून रुसली ग?
कश का बरं रुसली सांग बरं मामा. तिने नवीन साडी घातली. तू कुठं गेली होती एवढं सांग आम्हाला.
हम्म
बाकीची काहीच माहिती नाही तिला म्हणा.
पाहत सुद्धा नाही मम्मा का बघत नाही पिल्लुडा तर.
मामाला म्हणा, तू कुठं गेली होती सांग, सांग कुठं गेली होती मला सांग पहिले.
अय पिल्ल्या, का बरं रुसलं मम्मावर सांग ना.
रुसलो ग, रुसलो ग. तू नवीन साडी घातली.
अय वीरा, तिकडं तिकडच्या का पाहते तरी माईक पाहिना तिच्या पाहिलं
पाहणारच नाही त्याच्यात, ती रुसली.
कपडे.
हा, पाय कशी पाहते तिकडे, कशी रुसली.
तर आता वीराला ना आम्ही सेरेलॅक वगैरे चालू केलेलं आहे, असं वरचं थोडं थोडं खायला. तर तिच्यासाठी मी आता म्हणजे सेरेलॉक तर दोन टाईम देतो आणि सेरेलॉक दोनच टाईम दिला पाहिजे लहान बाळांना, जास्त वेळेस नाही दिलं. त्याच्यावरती पण लिहिलेलं असतं दोनच वेळेस द्या म्हणून, तर त्याच्यामुळे मग सेरेलॉक दोन टाईम देतो. आणि त्यानंतर मग मी तिला असं थोडं म्हणजे थोडं वरचं पण करत असते, तांदळाची पेज वगैरे. आणि इथे ना आता मी तिला मखाण्याची पेज करत होते खायला आणि तिला मी त्या दिवशी बनवलं होतं तर खूप आवडलं होतं. तर मम्मी म्हटली तिला आज पण बनव, तर मी फर्स्ट टाईम त्या दिवशी बनवून बघितली, ती भारी तिने खाल्ली पण. आणि कसं तांदळाचं बनवलं की ती खातच नाही, काय माहिती तिला आवडत नाही जास्त, पण खाती कधी मधी, पण असं रोज नाही खात, त्याच्यामुळे तिला रोज वेगवेगळं बनावं लागतं. तर इथे ना म्हणजे कधी कधी मी तांदळाचं बनवते, कधी कधी मूग डाळीचं, तर आता मखाण्याचं बनवते. आणि लहान बाळांचं कसं अजून पचनक्रिया एवढी नसते, तर इतकं नाही दिलं पाहिजे असं वरचं, असं जास्तीत जास्त दूध, सेरेलॉक आणि मग हे असं रोजचं एखादं असं दिलं पाहिजे रेसिपी करून तिला. तर मग तिथं ना मखाण्याचं बनवत होते. तर मखाने ना चांगले चांगले मखाने घ्यायचे कडक. लहान बाळांना कसं म्हणजे आता सहा महिन्याच्या पुढच्या बाळांना खूप जास्त घट्ट नाही चालत खाल्लेलं, असं पातळच दिलं पाहिजे. मग हळूहळू थोडं थोडं घट्ट घट्ट करत गेलं तर चालतं असं आठव्या नवव्या महिन्यामध्ये. पण आता सध्या आता स्टार्टिंग केली आपण, खायला सुरुवात केली, तर लहान बाळांना पातळच दिलं पाहिजे सहा महिन्याच्या पुढच्या. आता हिचं सहा महिना कंप्लीट झाला आता, तर त्याच्यामुळं मग वरचं चालू करायला काय हरकत नाही. तर त्याच्यामुळं मग तिला मी वरचं खाऊ घालते.
तर मित्रांनो आपला फायनली देवाचा प्रसाद रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असंच इकडं चाललंय. वीराला काय बनवते का?
मी ना वीराला मखाण्याचं बनवते.
मकान मखाण्याची पेस्ट बनवणार आहे. आणि इकडं मस्त गरा देवाचा म्हणजे प्रसाद तयार झालेला आहे. हा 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 मस्त बरं का.
नाही नाही भूक तर नाही लागली.
तर चलो,
काय पाहिजे मला कळलं कळलं कळलं.
काय हो ना,
ते फुग्याचं ते दिसलं ना, असं काही दिसलं लगेच तिला ते लागतं.
हा
असं काढून न्यायचं तिथं.
तर फायनली आपला प्रसाद रेडी झालाय आणि मी घेऊन चाललो देवाला ठेवायला. आणि बाकीचे आहे घरात, तर चला जाऊन येऊ, देवाला ठेवून येऊ.
तर आहे ना हे मखाने मी असे भाजून घेतलेले आहे. याच्यामध्ये तूप वगैरे काहीच नाही टाकलं, फक्त रोस्ट केले. हे असं कढईमध्ये फक्त रोस्ट केले, मस्त असे भाजून घेतले. आता ते मी बारीक करणार, दोन हे घातले काजू ह्याच्यात, म्हणू का बदाम पण घालू शकता, पण बदाम थोडंसं जड असतं पचायला, त्याच्यामुळे मग नाही घातलं मी.
तर घरात आज एवढी गडबड असल्यामुळे ना सगळं अस्तव्यस्त झालंय, कारण आज पूजा पण, दोन दोन बाळं घरी, त्यांचं खाणं पिणं. खरं बच्चा
तर आहे ना मी अशी पावडर बनवून घेतली त्याची,
असं ना पावडर किती दोन त्याची
हम्म पावडर बनवली. आणि इकडं पाणी ना असं गरम करून घ्यायचं,
कोमट म्हणजे उकळूनच घेतलं होतं.
हा म्हणजे गरमच करून घ्यायचं.
टाक ना पावडर, घट होईल ना ते टाकून घट होईल मस्त.
हम्म.
ते टाकून बिंदास तू, ते काहीच नाही.
तिला त्या दिवशी मग आवडलं होतं ना, म्हणलं मग तेच आधी बदलून गेलं का पोरांना खावं वाटत.
हम्म. तर आहे ना असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा चाळून घ्यायचं आपल्याला ते, कारण की त्याच्यामध्ये असं मखाण्याचं आहे ना काळ्या बिया राहत्या.
डेटाचे ना जाड बिया राहते ते.
हम्म. ते लहान बाळाला चालत नाही.
तर बघायचं का?
तर इथं आहे ना मम्मीला आणि आईला फोटो काढायचा आहे गणपतीजवळ. इकडे पहा ना.
नाही तर उकळून वरी.
आणि छान मस्त गणपती बसवला.
हम्म.
हिरा कुठं आहे?
तर आता आहे ना इथं चालू आहे भाजी बनवायचं. इकडे चालू लापशीचा रवा नीट करायचं. इकडे डाळ आहे नाही, डाळ शिजली आणि इकडे चालू आहे.
तुम्ही दोन मिनिटं बाजूला.
पण शिगडी अशी वर नाही उठत एक बाजून उचलत
नाही नाही का बरं?
नाही, नाही एक साईडला भाजी आली.
तुमची गाव हा हॉटेलची हा हॉटेलची का बरं? तू का म्हणलं ती यार? मी नाशिकला गेली. कधी आली? हा, तुम्हाला फोन केला का? केव्हा आली? बाई यांना म्हणते ते जा जा, कोणी धरा नाही. मग आता बरं पाठवलं त्याच्यात त्या पोरीबरोबर तिकडे पाठवलं.
मस्त अशी आता भाजी तयार झाली.
येते ना विचारून यांना जा आता घेऊन. गेली गेली बाबा सोबत ते मावाच्या कामाला लागली. हा हा. मी दादा म्हणतो मम्मी मामा आले बाई, मामा आले. म्हणलं चल मग मामा सोबत जाऊ. हर्षल हर्षल राहिले ते.
अय अय
हर्षल इकडे.
तर विरान मी ना मस्त बाहेर आहे ना मज्जा करू राहिलोय आता रात्रीचं. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक समोर, बाकीचे बच्चे लोक खेळ रहे इधर, आजी तिकडे. काय आलं विरा विला. आणि आता फक्त लापशी बनवायची राहील. लापशी लापशी हा लय जुना आयटम आहे का हो?
हम्म.
पण सगळ्यात भारी ना,
सगळ्यात भारी.
जुने लोक लय बनवायचे.
आंबुऱ्याला मालच्या करते बरं.
मला अजून करते डोंगर भागात.
हा.
आणि इकडं आता आहे ना आपला जो लापशीचा हे ना ते भाजायचं काम चालू आहे. गरा तो आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहे कढाईमध्ये. तर सगळं रेडी झालंय आणि उकळून दिलं. उकळलंय ते सगळं उकळलंय ना. आणि आशू पहिल्यांदा आशूचा मान आहे आज, उपवास सोड राहिले आशू.
माझा मानबिन काही नाही, मला भूक लागली.
मग असं आहे का? बघ बरं ट्राय करून कशी झाली भाजी.
सर्वात.
भारी झाली हो. भारी झाली.
बा आचार आचार्य बरं का सगळे होते सगळे होते.
खारी नाही झाली. आत्याने मिळून मसाले मी काढून दिले.
हा मम्मीने यावा ते
अरे शेवट मी मदतीला होते, विचार करा बाबा.
आमटी घालायला आली होती तू, आमटी घालायला आली होती.
असं नाही बाई, असं नाही, मला पण हिशोबात धरायचं. माय बरोबर आहे की नाही हो?
तिला पण धरायचं, ती होती ना पाणी किती टाका काय कसं करा.
हा
भारी झालेली असणार आहे.
आता बरं वाटलं जेवण. माई सासूना दिलं होतं आणि खारी झाली.
मला जेवण
मम्मी म्हणे खारी झाली,
थोडस लय नाही.
नॉर्मल ना?
मी नॉर्मलच म्हणले ना थोडं.
पण ती भारी वाटत असेल त्यासोबत.
मी भाताला मीठच कमी टाकेल.
बरं बघा बरं टेस्ट करून कशी भाजी. आणि
एक नंबर, काय विषय नाही.
एक नंबर, काहीच विषय नाही.
नाही तुम्हाला नाही, पोरांना कळत तिकडे या मोठ्या माणसांना भाजी बघ बरं ट्राय करू.
अहो, मी का लहान आहे का? भाजी एक नंबर, हॉटेलच्या भाजीपेक्षा पण एक नंबर भाजी.
खरंच झाली चांगली. आणि लापशी लापशी
लाची तर लाजवाब.
बसा मग, बस ना इकडून. आणि सगळे खाली कार्यक्रमामध्ये ना अशी ना मस्त बाळाला तर झोका देऊ राहिली आणि बाळ आता झोपतय. चला शिव मी. आणि इकडे ना ज्यांना खायचं नाही त्यांच्यासाठी स्पेशल भाकरी चालू बाजरीच्या.
भरताल बाई लाईट लावून तरी म्हणलं गंगन का म्हणून राहिलं.
आणि भाकरी करून राहिले दोघी सख्या बहिणी नाही चुलत आहे,
पाहिलं का सख्या सारखेच आहे आम्ही.
सख्या चुलत बहिणी भाकरी करून राहिले आणि एका भाकरीला चव नाही असं दिसू राहिलं मला. सगळे जाळून ठेवले. मी म्हणे मी म्हणे त्या काही येत नाही त्यांना.
सख्खी म्हणले पोट दुखाल का दाजी?
मग सख्या म्हणलं ना चुलत बहिणी.
आलेच का सख्या चुलत बहीण.
लास्ट सगळे फॅमिली मेंबर जेवायचे बाकी होते ना, संध्याकाळचे सगळ्यात शेवट जेवायला बसले.
गरम गरम आणते.
ए रोहित चल ना आमची वाटर तेवढी.
तीन दाढी काढायशिवाय तीन दाढी माहिती का? तीन दाढ नाही तात्या. तर फायनली आता सगळ्यांचे जेवण झाले. पप्पा ते लास्ट आले होते. आता सगळे बसले. आमचे वीरा काय झोपना आज. ए वीरू, काय बाबड्या,
इकडे आजी बसलेली पाठीमागे.
आजी इकडे जेवण करती.
खाली बसता नाही येत मग जेवण चाललंय आजीचं. खुर्चीवर बसले.
आजी खुर्चीवर बसून जेवते.
मग आता खुर्चीवर जेवण जेवते.
तर मधली काही शूटिंग नाही घेतली जेवणाची, डायरेक्ट स्टार्टिंग आणि डायरेक्ट एंड घेतला, कारण की मिस्टरांना वाढून वगैरे द्यायचं होतं आणि वीराला पण, वीरा माझ्याकडे होती तर त्याच्यामुळे शूट वगैरे काढायला कोणी नव्हतं. आणि मी मग वीराला वरती घेऊन तिला झोपी लावत होते, ती पण ती काही झोपली नाही, पण तरी पण मग माझ्याकडेच होतं, तर मग मी शूट काही काढला नाही. आणि संध्याकाळी मग सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला, तर डान्स वगैरे बरंच गेम वगैरे खेळले. जवळजवळ एक वाजला होता सगळ्यांना झोपायला. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.